देवदर्शनासाठी गेलेल्या भाविकाचा केदारनाथ मंदिर परिसरात मृत्यू. अंबड तालुक्यातील किनगाववाडी या ठिकाणावरून 7 जुलै रोजी 10 भाविक बद्रीनाथ केदारनाथ या ठिकाणी देवदर्शनासाठी गेले होते. त्यांनी केदारनाथ या ठिकाणी 12 जुलै रोजी 22 किलोमीटर डोंगरी प्रवास करून काही भाविकांनी देवदर्शन घेतलं. चंदू उर्फ सत्यपाल श्रीराम मेवाळ हा केदारनाथ मंदिर परिसरातील तिसऱ्या पायरीवर आला. तो त्याचा मित्रपरिवाराचा व्हिडिओ शूट करत होता. केदारनाथ मंदिर परिसरातील तिसऱ्या पायरीवर उभे राहून आपल्या मित्रांचे व्हिडिओ शूट करत असताना अचानक चक्कर येऊन खाली पडला. त्याच्या मित्राने त्याला लगेच डोंगरावरून खाली आणले आणि रुद्रप्रयाग या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये दाखल केले. या ठिकाणी त्याची तपासणी करून डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. डॉक्टरांनी सांगितले की उंच डोंगरावरती ऑक्सिजनची कमतरता असल्यामुळे चंदू उर्फ सत्यपाल श्रीराम मेवाळ, वय वर्ष 18, हार्ट अटॅकने मृत्यू झाला आहे. त्याच्या मृत्यूची बातमी कळताच किनगाववाडी आणि परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. त्याच्यावर 14 जुलै रोजी किनगाववाडी या ठिकाणी अतिशय शोकाकुळ वातावरणामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आला. त्याच्या मनामध्ये असलेले देशसेवेचे स्वप्न अधोरेखित राहिले आहे. त्याच्या पश्चात पाठीमागे आई, वडील, एक भाऊ आणि बहीण असा परिवार आहे. त्याच्या जाण्याने त्याच्या परिवारावर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमधून त्याने शिक्षण घेतले होते व पुढे देशसेवेची इच्छा त्याच्या मनामध्ये रुजली होती. परंतु आले देवाजीच्या मना तेथे कोणाचेही काही चालेना या म्हणीप्रमाणे आई, वडील, भाऊ शेतकरी कुटुंबावरती हाच एवढा तरुण त्याच्या परिवारामध्ये सुशिक्षित, परंतु सर्वांनी त्याच्या जाण्याने स्वप्न हरवले आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचा जालना जिल्हा संपादक भगीरथ कचरे पाटील यांनी.